नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, magel tyala saur krushi pump या योजनेअंतर्गत तुम्ही जर सौर कृषी पंपासाठी अर्ज केलेला असाल किंवा करणार असाल तर तुम्हाला 3 HP, 5 HP आणि 7.5 HPच्या पंपासाठी किती पैसे भरावे लागतात, म्हणजेच लाभार्थी हिस्सा आपल्याला किती भरावा लागतो, या संदर्भात थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, या ठिकाणी मी एक चार्ट आपल्याला दाखवत आहे. पहा, या चार्टमध्ये आपल्याला सविस्तर माहिती समजणार आहे. तर आपण जर सर्वसाधारण प्रवर्गातून असाल तर आपल्याला 10% हिस्सा भरावा लागणार आहे. त्यामध्ये 3 HP साठी आपल्याला 16,560 रुपये भरावे लागतील. तर 5 HPचा पंप जर आपण निवडलेला असेल तर 24,710 रुपये आपल्याला भरावे लागतील आणि जर आपण 7.5 HPचा पंप निवडलेला असेल तर 33,455 रुपये आपल्याला भरावे लागतील. आणि जर आपण अनुसूचित जाती या प्रवर्गातून अर्ज केलेला असेल तर 5% हिस्सा आपल्याला भरावा लागणार आहे. यामध्ये 3 HPचा पंप जर आपण घेतलेला असेल तर 8,280 रुपये आपल्याला भरावे लागतील आणि 5 HPचा पंप आपण जर निवडलेला असेल तर 12,355 रुपये आपल्याला भरावे लागतील आणि 7.5 HPचा पंप जर आपण निवडलेला असेल तर 16,728 रुपये आपल्याला भरावे लागतील. तर ही जी रक्कम आहे ही अनुसूचित जाती प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी आहे. आणि त्यानंतर मित्रो, आता आपण जर अनुसूचित जमाती या प्रवर्गातून अर्ज केलेला असाल तर अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना देखील 5% हिस्सा भरावा लागतो. जर आपण 3 HP साठी अर्ज केलेला असाल तर 8,280 रुपये आपल्याला भरावे लागतील. 5 HPच्या पंपासाठी आपण अर्ज केलेला असाल तर 12,355 रुपये आपल्याला भरावे लागतील आणि 7.5 HPच्या पंपासाठी आपण अर्ज केलेला असाल तर 16,728 रुपये आपल्याला भरावे लागतील. तर अशा प्रकारे मित्र हो, सर्वसाधारण प्रवर्गातून आपण जर अर्ज केलेला असाल तर सौर कृषी पंपासाठी आपल्याला 10% हिस्सा भरावा लागतो व अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रवर्गातून आपण जर अर्ज केलेला असाल तर सौर कृषी पंपासाठी आपल्याला 5% लाभार्थी हिस्सा जो आहे तो भरावा लागतो. आता 3 HP, 5 HP आणि 7.5 HPच्या पंपासाठी आपल्याला किती पैसे भरावे लागतात या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. मित्र हो, magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत सौर कृषी पंपासाठी तुम्ही जर अर्ज करणार असेल तर त्यासाठीच्या नवीन अटी शर्ती नेमक्या काय आहेत, पात्रतेचे निकष नेमके काय आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण या संदर्भातील सविस्तर माहिती आणखी जाणून घेऊ शकता. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.